जिल्हा क्रीडा संकुल जवळील इंद्रप्रस्थ कॉलनीतील नव्या बंगल्यातून तीन ते चार लाख रुपयाची कॉपर वायर लंपास. धुळे शहरातील पश्चिम पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या जिल्हा क्रीडा संकुल शेजारील इंद्रप्रस्थ कॉलनी सर्वे नंबर तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन येथील प्लॉट नंबर एकशे वीस येथील पैलवान भावराज बोरसे यांच्या घरातील तीन ते चार लाख रुपयाची कॉपर वायर चोरट्यांनी लंपास केली असून, विशेष म्हणजे या ठिकाणी या घराचे नवं बांधकाम सुरू असून फिटिंगचे काम सुरू असताना येथील अंडरग्राऊंड वायरी टाकले असताना त्या अंडरग्राऊंड वायरी देखील चोरट्यांनी ओढून कापून नेल्या व त्याचबरोबर बंडल देखील चोरीस नेले असून यात तीन ते चार लाख रुपयाचे घरमालक पैलवान भावराज बोरसे यांचे नुकसान झाले असून कॉपर वायर ही चोरीस गेली असून या संदर्भात देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सततचे या ठिकाणी गेल्या आठ दिवसापूर्वी देखील चोरीचा प्रयत्न झाला असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे.
यश प्रकाश बोरसे माझं नाव, राहणार वाडीभोकर रोड, प्रोफेसर कॉलनीत. माझ्या नव्या घराचं इंद्रप्रस्थ कॉलनीमध्ये घराचं काम चालू असताना रात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास पूर्ण घराचे तांब्याचे वायरिंग ह्या पूर्ण काही जे चोर कोणी आहेत त्यांनी पूर्ण कापून घेऊन गेले. पूर्ण लाईन अंडरग्राऊंड लाईन असताना पूर्ण ओढून ओढून काढली आणि पूर्ण कापून त्यांनी तांब्याची एक एक वायर घरामध्ये सोडलेली आहे पूर्ण ओढून. त्याच्यानंतर पूर्ण आता पुढचं एवढं नुकसान तीन एक लाख रुपयाचं नुकसान आहे. त्याच्यानंतर ज्या रूममध्ये कॉटच्या बेडमध्ये पूर्ण बंडल होते वायरिंगचे, ते बंडल सुद्धा त्यांनी पुरं उचलून घेऊन गेले तांब्याचे. आणि अंडरग्राऊंड वायरी आता एवढं काम आहे की स्लॅब वगैरे पुरं प्लॅस्टर करून सरी परत वायरिंग टाकावं लागतील नवीन परत आम्हाला पूर्ण.
मागणी काय?
फिर्याद.
दाखल करणार पश्चिम पोलीस स्टेशन.
आमका.
चोरांचा बंदोबस्त लागला गेला पाहिजे आणि खूप त्रासदायक आहे. आता पण त्यांनी पाच सहा दिवसा पहिले पण इथं फ्रेमा इथे पण रात्री परत चोरून इथे नाल्यात फ्रेमा वगैरे ठेवल्या होत्या त्यांनी. रात्री चोरून इथे अजून वस्तू म्हणजे खूप त्रास देत होते कॉलनीत सगळ्यांनाच. आणि दर चार पाच आठ दिवसात चोरी करतातच ह्या एरियात. चोरांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा, जास्त वाढवावा.